नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघा ड्रेसचं कटिंग बघणार आहोत. ड्रेसवरूनच कसं माप घ्यायचं ते तुम्हाला दाखवणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीने दोन कटिंग दाखवणार आहेत. या ठिकाणी आपण बघा पूर्ण उंची घ्यायची, मोजून घ्यायची आहे. आता जेवढी आपली पूर्ण उंची असेल ना त्याच्यामध्ये आपण बघा दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा आपली उंची एक्केचाळीस इंच आहे, तिथे मी त्रेचाळीस इंच वरती बघा असं निशाण लावून घेतलेलं आहे. थोडासा कॅमेरा लांब झाल्यामुळे तुम्हाला म्हणजे मग टेपाचे माप वगैरे कळणार नाही आहेत, पण मी तुम्हाला सांगत आहे तोंडाने म्हणजे कसं काय मापं घ्यायचे ते. या ठिकाणी बघा पूर्ण उंची टाकून घ्यायची आहेत बघा या पद्धतीने आपल्याला. आता पूर्ण उंची टाकल्यानंतर इथं आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहेत तीन इंच, कारण मोठ्या साईजचा ड्रेस आहे तो म्हणून तीन इंच घ्यायचे आहेत. लहान साईजचा ड्रेस जर असेल तर दोन अडीच इंच घ्यायचे आहेत. आता पुढं शोल्डर आहे ते आपल्याला घ्यायचं आहे साडेचार इंचाचं, गळ्यापासून पुढं साडेचार इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे आपण. आता इथं मुंड्याचं आहेत ना तर साडेसातवरती मी बघा मुंडा घेतला आहे, कारण बेचाळीस इंचाचा चेस्टचा हा ड्रेस आहे. तिथं मुंड्याचं बघा माप टाकून घेतलं आहे. इथं आपण टाकायचं आहे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर जेवढी आपली छाती असेल ना त्याचे बघा चार भाग करायचे आहे, चौथा भाग टाकून घ्यायचा आहे इथं जेवढा येईल तेवढा आपला. आणि पुढं आपले दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आपण ब्लाऊजला दीड इंच घेत असतो, पण इथं आपल्याला घ्यायचं आहे दोन इंच शिलाई मार्जिन. आता या ठिकाणी बघा सोळा इंचावरती मी आपलं कमर उंचीचं माप टाकेलं आहे, म्हणजे कमरेचं माप. आता कमरेचं मापसुद्धा आपण बघा ड्रेस असा फोल्ड करून ठेवला आहे आणि खालचं कापडसुद्धा आपण चार फोल्ड घेतलेलं आहे. बघा जेवढं आपलं कमर येईल ना असं ड्रेसवरून मोजू शकता किंवा अंगावरून जरी माप घेतलं ना समजा कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं सुद्धा आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे दोन इंचाचं. इथं बघा चाळीसचं कमर आहे, इथं आपण दहा आणि पुढं दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता ड्रेसची सीट उंची टाकायची आहे. इथं सीट उंची जी आहे ती जवळजवळ तेवीस इंचावरती होती, कारण ड्रेसची उंची पण जास्त आहे त्याच्यामुळे हाईट जास्त असल्यामुळं तेवीस इंचावरती घेतली आहे. हाईट जर कमी असेल तर आपल्याला घ्यायची आहे अठरा ते एकोणावीस इंचावरती. आता इथं आपल्याला सीटचा चौथा भाग टाकायचा आहे. बघा आपलं सीट घेर आहेत ना ते मोजून घ्यायचं आहे. इथं बघा असं जिथं आपले कट तयार होतात ना ड्रेसचे त्या ठिकाणी असं मोजून घ्यायचं आपल्याला चार फोल्डमध्ये, जेवढं येईल तेवढं. इथं बघा साडे दहा येत आहे माझं आणि पुढं दोन इंच आपण शिलाई मार्जिन ॲड करणार आहोत.
इथं मी पेनने आखून घेत आहे, कारण ते खडूने वगैरे ना पुसून जातं ना, म्हणून मी इथं पेनने आखून घेतला आहे। आता जो घेर आहेत ना आपला बघा, तो जेवढा आपण सीट घेर घेतलेला आहेत ना तेवढाच सरळ याच्यामध्ये बघा आपल्याला हे करून घ्यायचं आहे। आता सीट घेरचं माप आणि हे बघा असं सरळ रेषा आखून घ्यायची आहे बघा या पद्धतीने। आता इथं बघा आपले जे आपण शिलाई मार्जिन घेतले आहे त्याच्यावरती असे निशाण आखून घ्यायचे आहे शिलाई मार्जिनचं आणि त्याचं। तुम्हाला कटिंग केल्यावर समजेल कसं क आखून घेतलेलं आहेत मी ते। आता इथं मुंड्यामध्ये बघा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे। एक शेप आपल्याला दीड इंचावरती घ्यायचा आहे। बघा व्यवस्थित बॉक्स तयार करून घ्यायचा। आता इथं बघा दीड इंचावरती एक निशाण आणि एक घ्यायचा आहे पुढच्या भागाचं एक इंचावरती। कापड पण थोडंसं वेगळं, त्याच्यामुळे पेन सुद्धा त्याच्यावर होत नव्हता, चालत नव्हते पेनसुद्धा। या ठिकाणी बघा आपले आता पूर्ण माप वगैरे टाकून झाले आहेत। आता आपण कटिंग करून घेऊ। तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे थोडंसं म्हणजे व्यवस्थित दिसणार नाही ते आखलेलं वगैरे, पण मापं कशी घ्यायची काय घ्यायची ते तुम्हाला दाखवते मी। हे बघा कटिंग बघा तुम्ही ड्रेसची कशी केली ते। आता सीट घेर आहे तिथपर्यंत बघा आपला सरळ भाग राहतो आणि नंतर या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे। आता इथं सीट घेर आहेत नाही तर आपल्याला असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना लक्षात येतं का आपले कमरेचं निशाण कुठं आहे, सीटचं निशाण कुठं आहे ते फिटिंगसाठी याचा उपयोग होतो। या पद्धतीने बघा आता याच्यातला एक भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला। जो पुढचा भाग आहेत ना त्याला पुढचा मुंड्यामध्ये शेप देऊन घ्यायचा आहे।
हा पुढचा भाग आहे बघा, इथं आपण पुढच्या आकाराचा शेप देऊन घ्यायचा। आता पाठीमागचा गळा आणि पुढचा गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता। या ठिकाणी मी तुम्हाला कटिंग करून दाखवला आहे, तो कॅनव्हासवरती कट करायला लागतो। या पद्धतीने बघा आपली कटिंग झाली आहेत टॉपची। आता तुम्हाला बाई कटिंग दाखवते। आता या ठिकाणी ठिकाणी बघा आपल्याला असं चार फोल्ड कापड घ्यायचं आहे। या ठिकाणी बघा मी चार फोल्ड कापड असं हे करून घेतलेलं आहे व्यवस्थित। फोल्ड बाजू आपल्याकडे ठेवायची बघा, तुम्हाला दाखवते। आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला टाकायचं आहे रुंदीला बघा छातीचा चौथा भाग टाकायचा आहे। या ठिकाणी छातीचा चौथा भाग टाकायचा, जेवढा येईल तेवढा आपला। आता इथं छातीचा चौथा भाग बघा दहा इंच आहे आणि पुढं आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे साडे दहावरती इथं बघा साडे दहा रुंदीला। आणि बाई लांबी जी आहे ती आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो। मग इथं खून करून घेतली आहे। बाई लांबी जी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घेऊ शकते। इथं बघा मी आता ड्रेसवरून मोजून घेत आहे। इथं बाई लांबी होती सतरा इंचाची होती, आपल्या ह्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण पुढं बाई फोल्डिंग करण्यासाठी एक इंच आणि वरती शिवण्यासाठी अर्धा इंच, तर दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे। आता या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता बाई फिटिंगचं माप टाकायचं आपल्याला, म्हणजे दंड घेर टाकायचा आणि पुढं आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं एक्स्ट्राचं, किंवा बॉक्स तयार करून घेतला तरी चालेल सारखा व्यव अगोदर। इथं बघा मी आधी तुम्हाला दाखवते, बॉक्स तयार करून दाखवते। एकसारखं बघायला लागतं कारण कॅमेऱ्यामध्ये दिसतं का नाही व्यवस्थित। आता आपला बॉक्स तयार करून झालेला आहे बघा, असं बॉक्स तयार करून घेऊ आपण।
आता या ठिकाणी बघा आपल्याला तीन इंचावरती कॅप हाईट टाकायची आहे, म्हणजे तिथून तीन इंचावरती बघा एक पॉईंट टाकून घ्यायचा आहे। इथं आपण दंड घेरचं निशाण लावून घ्यायचं आहे। पुढे दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे। जिथून बघा आपण कॅप हाईटचं माप दिलेलं आहेत ना तिथून हा भाग असा जॉईंट करून घ्यायचा आहे। आता इथं काय करायचं आपण बघा असा टेप तिरकस पकडायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे आणि तिथे एक खून करून घ्यायची आहे। या पद्धतीने बघा असा माशासारखा शेप देऊन घ्यायचा आहे। बघा किती सोपी पद्धत आहे बाई कटिंग करायची। या पद्धतीने बघा आपली बाई कटिंग झाली आहे। आता पुढचा शेप आपण अर्धा इंच पुढचा शेप कट करून घ्यायचा आहे। या पद्धतीने असे दोन भाग उचलायचे आहे। बघा तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।